आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
मिरज ग्रामीणमध्ये ऊसाच्या शेतात सापडलेल्या अनोळखी महिलेच्या खुनाचा उलगडा. दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी मिरज तालुक्यातील बोलवाड ग्रामपंचायत हद्दीतील कुमार पाटील यांच्या ऊसाच्या शेतामध्ये एका अनोळखी महिलेचे कुजलेल्या अवस्थेतील प्रेत संशयास्पदरित्या आढळून आले होते. मयतेच्या छातीवरील भागावर हिंस्र प्राण्यांनी हल्ला केल्याने मृतदेहाची ओळख पटवणे अवघड झाले होते. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात अम रजिस्टर नंबर 190/25 BNS कलम 194 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरण संशयास्पद असल्याने पोलीस अधीक्षक सांगली यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे समांतर तपास सोपवण्यात आला. तपासादरम्यान घटनास्थळी पुणे ते मिरज प्रवासाचे रेल्वे तिकीट मिळून आले. CCTV footage तपासात मयत महिला दोन पुरुषांसोबत मिरज रेल्वे स्थानकावर उतरल्याचे स्पष्ट झाले. चौकशी दरम्यान एका चिक्की विक्रेत्याने व रिक्षा चालकाने या तिघांची ओळख पटवली. तांत्रिक तपासातून दोन संशयित मोबाईल नंबर मिळाले. त्यावरून उत्तर प्रदेश व हरियाणा येथे पथके पाठवून तपास केला असता आरोपींची ओळख निष्पन्न झाली. आकाश उर्फ विशाल यादव आणि दीनदयाळ यादव अशी आरोपींची नावे असून मयत महिला ही आकाश यादवची पत्नी नीतू उर्फ शालिनी यादव असल्याचे उघड झाले. चौकशीत आरोपींनी कबुली दिली की कौटुंबिक वादातून संगनमत करून त्यांनी टाकळी येथील ऊसाच्या शेतात शॉलने गळा आवळून नीतू यादव हिचा खून केला व मृतदेह तेथेच टाकून फरार झाले. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे यांच्या तपासात हा खून उघडकीस आला असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक अजित सीत करत आहेत.